ही भांडी बघू शकता, कितीही डाग धप्पे किंवा तेलकटपणा असला तरी पटकन निघून जाणारं आपण एक लिक्विड तयार करणार आहोत. आणि खरंच जर तुम्ही त्या लिक्विडनं भांडे जर घासले ना तर खरंच असे एकदम नव्यासारखे भांडे निघतात, बघू शकता. आणि खूप त्याच्यावर एक शाईन येते, असं वाटतं की खरंच काय आपण काय नवीन भांडे आणलेत की काय. तर हे बघू शकतात, खरंच खूप शाईन येते याच्यावर. खरंच तुम्ही पण हे लिक्विड घरी तयार करू शकता आणि खूप स्वस्तात हे लिक्विड तयार होते, जास्त खर्चात म्हणजे खूप पैसे लागणार नाही आहे त्याला. तर आपण खूप स्वस्तामध्ये करणार आहोत. फक्त हे पंचवीस रुपयामध्ये लिक्विड तयार होते आणि खूप दिवस हे लिक्विड जाते. एकदम सोप्या पद्धतीने आहे. आपल्याला गॅस पण गॅसची पण गरज नाही, कशाचीच गरज नाही. फक्त दोन आपल्याला फक्त चार साहित्य लागणार आहेत. चार साहित्यामध्ये आपण ते लिक्विड तयार करणार आहोत. तर बघू शकताय. आणि हे आपण ना पितळीची भांडीसुद्धा घासू शक घासू शकतो, कारण म्हणजे पितळीची प्लेट ही मी चार पाच वर्ष घासलीच नाही. म्हणजे माझ्या लग्नात आली होती तेव्हापासून ती प्लेट तशीच ठेवून होती आणि ती खूप घाण झाली होती, तरी पण बऱ्यापैकी निघाली. आणि तांब्याचे भांड्यासाठी ते लिक्विड एवढं फायदेशीर नाही आहे, कारण मी एक फेसबुकवर व्हिडिओ बघितला होता, पण त्यांनी असं सांगितलं होतं की तांब्याचे पितळेचे भांडे खूप क्लीन निघतात. पण मी ते लिक्विड बनवून बघितलं, पण ते लिक्विड ना पितळेचे किंवा तांब्याचे जास्त एवढे क्लीन निघत नव्हते. फक्त ॲल्युमिनियम आणि स्टीलचे इतके छान भांडे निघत होते ना, कितीही तेलकट कढाया वगैरे असल्या तरी सहज लगेच निघत होत्या. तर कढयासुद्धा मी घासल्या आहेत आणि ते प्रोडक्ट तुम्ही मस्त म्हणजे ठेवूनसुद्धा देऊ शक देऊ शकता. म्हणजे दोन तीन महिने छान ते प्रोडक्ट लिक्विड टिकते. खरंच तुम्ही ट्राय करा. आणि भांडे बघू शकता माझे खरंच खूप चमकत होते. मला खरंच खूप आवडलं ते लिक्विड आणि खूप सोप्या पद्धतीने आप मी सांगणार आहे. आणि पद्धत खूपच सोपी आहे, कोणीही लहान मुलंसुद्धा करू शकेल इतकं सोपं आहे. ते माझ्या लग्नातल्या घागरी आहेत, तर मी काढल्या होत्या घासायला, दसरा साफ दसऱ्याची साफसफाई काढली होती. तर चला ट्राय करूया. इथं मी एक दहावाली थम्सअपची बॉटल घेतली आहे. दहावाली वीसवाली तुमच्याकडे जी जेवढी भेटेल तेवढी घ्या तुम्ही, पण छोटीच घ्या. तुम्हाला जर कमी क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर आधी पहिल्यांदा क कमीच क्वांटिटीमध्ये करून बघा आणि मग जास्त क्वांटिटीमध्ये करा जर तुम्हाला खरंच आवडलं तर. आता एक मी डब्बा घेतला आहे मोठा, तर माझ्याकडे दुसरा दुसरा कोणता डब्बा नव्हता छोटा वगैरे, तर मोठा थोडासा घेतला आहे. आता हे थम्सअप सगळं त्या डब्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्येच एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ढक्कन बंद करायचं आणि छान हलवून घ्यायचं आहे. आणि थम्सअपची बॉटल फेकून नाही द्यायची. जर तुमच्याकडे कोणत्या बॉटली नसतील तर थम्सअपची बॉटल तशीच राहू द्यायची. तुम्ही ती लिक्विड थम्सअपच्या बॉटलमध्ये सुद्धा टाकू शकता. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे.
तर बघू शकता आता इथं आपण विम बारचं एक लिक्विड घेणार आहोत. हे पंधरा रुपयावाला आहे. जर तुमच्याकडे छोटं पॅक असलं तरी घेतलं तरी चालेल. जेवढं लिक्विड असेल तेवढंच आपल्याला थम्सअप घ्यायचं आहे किंवा जेवढं थम्सअप असेल तेवढंच लिक्विड घ्यायचं आहे. दोन्ही एकदम परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे. लिक्विड मी इथे अर्ध्या बॉटलचं थोडं कमी घेतलं आहे. आता थम्सअपसुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. आता हे थम्सअपच्या बॉटलमध्ये आपण हे थम्सअप पण टाकून घेऊया. तर हे ट्रिक कशी वाटली मला खरंच नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करत नाही, नुसतं लाईक लाईक कधी कधी करता, लाईकसुद्धा करत नाही तुम्ही. फक्त व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब किंवा लाईकसुद्धा करत नाही. प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सांगा ही ट्रिक कशी वाटली. मला खूपच आवडली खरंच. स्टीलचे आणि ॲल्युमिनियमचे पातेले किंवा डबे वगैरे घासायला खरंच खूप मस्त आहे आणि स्टीलचे ताटं वाट्या वगैरे घासायला खरंच खूप छान आहे हे प्रोडक्ट. खरंच ट्राय करा तुम्ही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा निरमा टाकणार आहोत. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचा निरमा घेऊ शकता, तुमच्याकडे तुमच्या घरी जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. सर्फ एक्सेल असो किंवा व्हीलचं पावडर असेल किंवा निरमा भेटतोय बघा ते असलं तरी कोणताही चालेल. ते एक चमचा टाकायचं. जेवढं लिक्विड भांडे घासायचं लिक्विड घेतलं तेवढंच आपल्याला थम्सअप घ्यायचं आहे आणि एक चमचा मीठ आणि एक चमचा निरमा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पुढची पण पद्धत बघा कशी घासायचं आणि कसं म्हणजे कसं यूज करायचं ते. तर पहिल्यांदा मी हे घागरी घेतले आहेत. घागरी आपलं थोडं घासून बघितलं आहे, कारण मी दोन चार पाच वर्ष हे घागरी काही घासल्या नाही, तशाच ठेवून दिल्या होत्या, कारण कधी याचा वापरच झाला नाही, वापरण्याची कधी गरजच पडली नाही. तर मग हे तशाच ठेवून होत्या. तर आता दसरा मी काढला होता, तर मग सगळी साफसफाई करायची होती, तर काढल्या होत्या. तर हे घागरी काही स्वच्छ निघाल्या नाही आणि मला असं वाटलं ह्या घागऱ्या खूप जुन्या होत्या ना, मग त्याच्यामुळं निघत नसतील असं वाटलं. नंतर मग मी दुसरं एक पातेलं घेतलं, थोडंसं ते तांब्याचं होतं, ते घासून बघितलं, मग ते सुद्धा नाही निघालं, एवढं क्लीन झालं नाही. मग ते स्टीलचं, मग त्याच्या बाजूला स्टील पण होतं, पण ते स्टील एवढं चका म्हणजे एवढं क्लीन झालं ना, म्हणजे नवीन घेतल्यासारखं झालं ना घासल्यामुळं. तर मग मला वाटलं हे स्टीलसाठी खूप फायदेशीर आहे. आता ही कढई पण बघू शकता, जर असेही तेलकट डागं असतील, कितीही तेलकट डागं असतील ना, हे सहज निघतात सहज. आणि तुम्ही कढई बघू शकता खूप क्लीन होते आणि पितळची जी प्लेट आहे ना तीसुद्धा खूप स्वच्छ निघाली होती. तुम्ही पितळच्या भांड्याला, ॲल्युमिनियमच्या भांड्याला आणि स्टील स्टीलच्या भांड्याला हे तुम्ही प्रोडक्ट हे लिक्विड वापरू शकता. बघू शकता माझी प्लेट किती घाण आहे, कारण हे सगळं सामान ठेवूनच होतं, मी कधीच वापरलं नाही. तर आता हे बघू शकता मस्त घासून घेतले आणि धुवून पण घेतले. हे स्टील बघू शकता तुम्ही, कारण तांब्याचं काही एवढं घा निघालं नाही आहे. तर हे स्टील बघू शकता मस्त चमकते आणि खूप छान निघाली. कढई पण बघू शकता, कढई पण खूप छान निघाली आहे. मी बाहेरचं साईड घासली नाही आहे, नंतर घासेल, कारण मला व्हिडिओ पण अपलोड करायचा होता आणि खूप दिवाळी दसऱ्याची खूप खूप काम आहेत, कारण खूप सारी साफ साफसफाई करायची आहेत.
तर भांडे अर्धे झाले घासून, अर्धे राहिलेले आहेत, कारण एकाच दिवशी सगळं होत नाही, कारण माझे मुलं पण लहान लहान आहेत ना सध्या, त्याच्यामुळे सगळं एकाच दिवशी होत नाही, म्हणून थोडेसे अर्धे भांडे आज घासणार आहे, अर्धे भांडे उद्या घासणार आहे. तर बघू शकता खूप क्लीन असे भांडे निघाले आहेत. हे लिक्विड कसं वाटलं नक्कीच सांगा. Okay, bye.